कुबेरांच्या कथांचा खजिना भाग 7. पुत्रांचा अहंकार, नलकुबेर आणि मणिग्रीव. वडील धर्माने धन कमावतात, पण प्रश्न असा आहे, तेच धन पुढच्या पिढीला उद्धार देतं का की अधपाताकडे नेतं? जर धनदेवतेचे पुत्रही अहंकारात बुडू शकतात, तर ही कथा आपल्यासाठी किती मोठी शिकवण असेल. ही कथा आहे नलकुबेर आणि मणिग्रीवाची आणि धनाने माणूस कसा विसरतो याची. कुबेर धनदेवता झाले, यक्षांचे राजा झाले. त्यांच्या खजिन्यात अमर्याद संपत्ती होती, पण त्यांच्या मनात अहंकार नव्हता. परंतु धन संयमी माणसाकडे सुरक्षित असतं, पण पुढच्या पिढीची परीक्षा घेतं. कुबेरांना दोन पुत्र होते, नलकुबेर आणि मणिग्रीव. ते जन्मापासूनच वैभवात वाढले. जिथे कुबेराने अभाव पाहिला होता, तिथे या पुत्रांनी फक्त सुख पाहिलं. एकदा नलकुबेर आणि मणिग्रीव आपल्या मित्रांसह स्वर्गसदृश्य उपवनात गेले. मद्यपान, नृत्य, हास्य सगळं सुरू होतं. ते इतके उन्मत्त झाले की त्यांना सभोवतालचं भानच हरपलं. स्त्रियांच्या उपस्थितीतही लज्जा विसरले आणि स्वतःला देवतांपेक्षा श्रेष्ठ समजू लागले. त्याचवेळी देवर्षी नारद मुनी त्या वाटेने जात होते. ते सर्व पाहत होते. धनाने आलेली उन्मत्तता, संस्कारांचा विसर आणि अहंकाराचं प्रदर्शन. नारद मुनी थांबले. नारद मुनींनी नलकुबेर आणि मणिग्रीवाला सांगितलं, तुम्ही धनामुळे स्वतःला देव समजता, म्हणून आता अचल व्हा. आणि त्यांनी शाप दिला. दोघेही वृक्ष बनले. हा शाप सुडासाठी नव्हता, तो होता अहंकार शांत करण्यासाठी, दीर्घ आत्मचिंतनासाठी आणि पुढील उद्धारासाठी. वृक्षरूपातील पश्चाताप. वर्षानुवर्ष ते दोघे वृक्षरूपात राहिले. ते बोलू शकत नव्हते, पण विचार करू शकत होते. त्या स्थिरतेत त्यांना जाणवलं, धनामुळे आम्ही विसरलो, स्वतःला विसरलो. कालांतराने तो प्रदेश वृंदावन झाला. तिथेच बालकृष्ण आपल्या लीलांमध्ये रमले होते. एक दिवस बालकृष्णांनी उखळ ओढत ओढत त्या दोन वृक्षांमधून वाट काढली. त्या क्षणी वृक्ष तुटले, शापमुक्त झाला. नलकुबेर आणि मणिग्रीव पुन्हा दिव्य रूपात प्रकट झाले. ते दोघे श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक झाले. त्यांना कळलं, जिथे अहंकार होता तिथे कृपा आली. त्यांनी वचन दिलं, आयुष्यभर धर्ममार्गावर चालतील आणि धनांचा दुरुपयोग करणार नाही. कुबेरांनी ही घटना ऐकली. त्यांच्या डोळ्यात दुःख होतं, पण समाधानही होतं. ते म्हणाले, माझं धन माझ्या पुत्रांना देवांपर्यंत घेऊन गेलं, हीच खरी संपत्ती. ही कथा आपल्याला शिकवते, धन वारसा असू शकतं, पण संस्कार स्वतः जोपासावे लागतात. पुढच्या पिढीसाठी धनापेक्षा संयम महत्वाचा आहे.